आपली साडी सगळ्यात वेगळी कशी दिसावी यासाठी थोडाफार आपण प्रयत्न करतो. तर माझ्या Suma Arts या चॅनेलवरती आज आपण पाहणार आहोत कॉटनच्या साडीला जो पदर आहे त्या पदराचं आपण लुक चेंज करणार आहोत. या कॉटनच्या साडींना गोंडे लावणार नाहीत, परंतु खूपच छान असा हा पदराचा भाग आपण बनवणार आहोत. यासाठी जी साडी आहे त्या साडीमधला आतील भाग आपण अशा पद्धतीने थोडासा कट करून घेतलेला आहे. साडीचा पदर आणि साडीचा ब्लाऊज हा ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि पूर्ण साडी लाईट ऑरेंज अशा कलरची आहे. तर त्यातील मी हा भाग काढून घेतलेला आहे आणि जो काठाचा भाग होता तोही कट करून घेतलेला आहे. एका पुठ्ठ्यावर आपण 2 सेंटीमीटरचे 2 बाय 2 या मापामध्ये असा ठोकळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मापे सेम टू सेम येतील. आणि आपण साडीचा जो आतला भाग घेतलेला आहे त्या भागावर हे माप ठेवून व्यवस्थित अशा पद्धतीने चौरस कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपण मार्किंग करून सर्व चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. प्रत्येक साडी ही काही वेगळी असत नाही. खूप ठिकाणी एकाच कलरच्या एकाच डिझाईनच्या साड्या भरपूर मिळतात, तेव्हा सेम टू सेम न दिसण्यासाठी किंवा आपली साडी ही सगळ्यात वेगळी दिसण्यासाठी आपण आपल्या कुठल्याही साडीला हा अशा पद्धतीने बदल करून खूपच छान नवीन लुक देऊ शकतो. त्यामुळे सारख्या दिसणाऱ्या साड्या एकाच किमतीच्या साड्या असूनही साडीचा लुक हा वेगळा दिसतो. थोडीफार आपली कलाकृती आपण यामध्ये दाखवायची आहे आणि एक छान असा नवीन प्रकार आपल्याला तयार करायचा आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने चौकोन तुकडे आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण या तुकड्यांना एक एक घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत. 2 घड्या केल्या की अशा पद्धतीने त्रिकोण तयार होतो. हे कापड कॉटन असल्यामुळे व्यवस्थित घडी बसत आहे, परंतु रेशमी कापड बनवतानाही आपण अशा पद्धतीने एखादी वही किंवा पुठ्ठा त्यामध्ये हे तुकडे ठेवायचे आहेत, त्यामुळे ते चुरगाळणार नाहीत आणि छान व्यवस्थित आपल्याला शिवताना सोपं पडेल. पहा, अशा पद्धतीने आपण वहीमध्ये व्यवस्थित घड्या करून ते घ्यायचे आहेत.
जेव्हा आपण पट्ट्या कटिंग केलोत तेव्हा ते घडी करताना आतील बाजू आणि बाहेरची बाजू ही डिझाईन असलेली बाजू जरूर पहा. आता मी तुम्हाला ही साडी दाखवते. मँगो कलरमध्ये केशरी फेंट कलरमध्ये ही साडी आहे आणि ह्याचा पूर्ण पदर हा असा छानपैकी डार्क ब्ल्यू कलर आणि भरीव आहे. साडी गोंडे लावतानाही अशा पद्धतीने फक्त पदराचा भाग आपण बाजूला काढायचा आणि अशा पद्धतीने घडी करायची, जेणेकरून साडी सगळीकडे पसरणार नाही आणि दुसऱ्यांच्या साड्या किंवा आपल्या स्वतःच्या जरी साड्या असल्या तर त्या घाण होणार नाहीत. आता आपण साध्या शिलाई मशीनवर अशी बारीक टीप मारून घेतलेली आहे. ही डिझाईन करण्यासाठी आपल्याला पिको करण्याची आवश्यकता नाही, फक्त छान अशी बारीक टीप करून घ्यायची आहे. आता पदराचा भाग आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण जे त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत डिझाईनचे ते अशा पद्धतीने जोडत जायचं आहे. सरळ भाग घ्यायचा आहे पदराचा आणि त्यावरती व्यवस्थित एकावर एक, तुम्ही जर गॅप घेणार असाल तर तसंही करू शकता आणि सरळ सलग घेतलात तरी खूपच छान अशी डिझाईन तयार होते. पहा, खूप कमी वेळात छान अशी ही डिझाईन कुठेही पैसे न खर्च करता घरच्या घरी आपण तयार करू शकतो. याचबरोबर साडीचा हा नवीन लुक सगळ्यांपेक्षा वेगळा असा हा लुक तयार होतो. तुम्हीही तुमच्या साडीला असा नवीन लुक देऊ शकता. आपण पाहू शकता या साडीच्या पदरामध्येही असे त्रिकोण डिझाईन आहेत आणि त्या डिझाईनला साजेशी अशी ही डिझाईन खूपच सुंदर दिसत आहे. आपल्या Suma Arts या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जाऊन stitching आणि फॅशन या साईडमध्ये तुम्हाला stitching बद्दलची आणि फॅशनबद्दलची माहिती जरूर मिळेल. इतर क्राफ्ट आणि रांगोळी तेही पाहायला विसरू नका. याच साडीचा ब्लाऊजही शिवून झालेला आहे, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करते, तोही तुम्ही जरूर पाहावा. साडी आणि ब्लाऊज दोन्हीचं कॉम्बिनेशन खूपच छान दिसत आहे. तसं पाहायला गेले तर ही साडी आहे कॉटनची आणि खूपच मोठ्या वयाच्या लेडीज ह्या साड्या घालतात. नवीन मुलींना ह्या साड्या अशा आवडत नाहीत किंवा ह्याचा लुकही तसाच दिसतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण जर एखाद्यानी प्रेमाने दिलेली जर साडी असेल तर त्याला थोडंफार आपली कला वापरून आपण ती साडी वापरू शकतो. पहा, पूर्ण पदराचा भाग हा पॅच देऊन तयार झालेला आहे. साडी कोणतीही असो, कितीही किमतीची असो किंवा कशीही असो, त्याला थोडंसं आपण आपल्या कल्पकतेने विचार करून थोडासा त्या साडीचा मेकओव्हर केला की ती साडी सगळ्यांकडे जरी असली तरी आपल्या साडीचा हा लुकच वेगळा येतो. त्यामुळे आपली साडी ही कुणाकडेच नसणार आहे. तर अशा डिझायनर साड्यांसाठी पाहत रहा Suma Art.
पहा, पूर्ण पॅच जोडून झालेले आहेत. आता पदराचा भाग आपण परत सरळ करून घ्यायचा आहे आणि तो जो पॅच आपण केलेला आहे तो जमिनीच्या दिशेने म्हणजे पदराच्या खालच्या बाजूने आपण त्याला फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने बाजू उलटी करून त्यावरती आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. पहा, पदराचा लुकच पूर्ण बदललेला आहे. फक्त 10च मिनिटात आपण या साडीचा छानसा असा लुक तयार केलेला आहे. पॅचवरती दाबटीप देऊन तयार झालेली आहे, तरी आपण परत एकदा वरती पॅरलल अजून एक टीप द्यायची आहे. त्यामुळे जे आपण एक्स्ट्रा पॅच दिलेले आहेत, जी डिझाईन केलेली आहे ती सरळ आणि व्यवस्थित छान बसेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Suma Art. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओसोबत. पहा, पदराचा भाग किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे. तुम्हीही तुमच्या साडीचा असा लुक तयार करा आणि सगळ्यांपेक्षा वेगळं दिसा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.